हरी पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. हरी हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी हरी. भावार्थ रामायण अंतर्गत अयोध्याकांडातील दुसरा अध्याय चालू आहे. श्रीराम राज्याभिषेक प्रारंभ. हरी हरी. श्रीरामचंद्राय नमो नमः. राज्याभिषेक श्रीरामासी करावया उल्हास दशरथासी बोलावून ज्येष्ठ ज्येष्ठा श्रेष्ठासी गुहे त्यापासी सांगतो. उदार वष्टी वशिष्ठादी महाऋषी पृथ्वी पाळ नरपवरासी सेनापती संग्रामासी गुहे त्यापासी सांगतो. अष्टदश निज प्रजासी बोलावनी अति प्रीतीसी बैसोनी सन्मानेसी त्यापासी काय मग बोले. समस्तासी सांगे, समस्तासी सांगे दशरथ राज्य अभिषेकावा रघुनाथा माझा दृढ मनोरथ तुम्हासी अर्थ मानला. समस्तासी समस्त जो किजे तो दृढ कार्यार्थ तुम्ही माझे परमाप्त निश्चितार्थ मज सांगा. आयसे वशिष्ठ विशेषज्ञा ममांगी बाणली वार्धक्ये संज्ञा जोनी राज्यभोगाची प्रज्ञा कायसी सर्वज्ञा मजाता. दुष्ट दुष्ट निर्दळ नियाती पुरुषार्थ गोब्राह्मणादी प्रजा समस्त नित्य राखिता सुख स्वार्थ राज्य बारे श्रांत मी झालो. ते श्रांततेसी शांततेसी विश्रांतता राज्याभिषेक श्री रघुनाथा त्या श्रीरामाची योग्यता तुम्हा समस्ता विदितासी. श्रीराम माझा ज्येष्ठात ज्येष्ठ, श्रीराम वरिष्ठा वरिष्ठ, श्रीराम बळिष्ठ बळिष्ठ बळिष्ठ, श्रीराम वरिष्ठ वंदनीय. श्रीराम सर्वगुणी संपूर्ण, राज्य लक्ष्मी सुलक्षण, साधू सेवेसी आल्हाद पूर्ण, गुरुवचन ब्रह्मतुल्य. श्रीरामाचे प्रौढी चिनी पडिपाडे, यम इंद्र वरुण बापडे, श्रीराम प्रताप तेजा पुढे खदोत पाडे शशी सूर्य. श्रीरामाची सुंदर शोभा लाजे मदन वीरे उभा, श्रीराम वल्लभी यांचा वल्लभा लावण्ये गाभा श्रीराम. श्रीराम निधडा रंगधीर सुबाहू मारिला अति दुर्धर, त्र्यंबक भंगाचा अति बडेवार सुरवीर श्रीराम. श्रीराम भुजांचा प्रताप भुज जिंतिला प्रतापी भार्गव द्विज, श्रीराम भयची निर्भय मज होईल पूज्य त्रिलोकी. चैत्र मासी पुष्प नक्षत्र ज्या राज्याभिषेक श्रीरामचंद्र त्रिलोके भोगिजे तेने नरेंद्र हे भाष्य निर्धार गुरुवाक्याचे. माझा गुरु वशिष्ठ तो त्रिलोकी परमश्रेष्ठ, त्याचे वचन मज वरिष्ठ, रामा राज्यपट प्रभाती. प्रातकाळी श्री रघुनाथाभिषिंचने हा निश्चितार्थ गरजोनी बोले दशरथ तेने समस्त आल्हादले. राजे प्रजा सेना प्रधान नगर नागरिक जन ऐकोनी रायाचे वचन उल्हास पूर्ण रामराजे. ऐकोनिया घनगर्जित मयूर थैकारे नाचत तेवी रामराजे समस्त उल्हासत जनावगे. सुखावोनी संपूर्ण अवघे बोलती आपण श्रीराम राया शिरोरत्न गुणनिधान श्रीराम. राम सत्यवादी पवित्र राम असत्यवादी जपता राम नाम तेची पावन होती निशम सत्यासी राम श्रीरामे. श्रीराम धर्मात्मा धीर परम श्रीराम धर्माचे श्राम धाम धर्मा धार्मिकी धर्मात्मा श्रीराम धर्माश्रम श्रीराम. गुणी गुणातीत श्रीराम श्रीराम गुणाचे निजधाम.
अप्रमेय आत्माराम पुरुषोत्तम श्रीराम. श्रीरामाची नवल स्थिती नित्य नवी ब्रह्मा ब्राह्मण भक्ती तेणे षडगुण श्रे शरण येती कीर्ती अतुलत्वी. श्रीरामासी राम समान तिही लोकी न दिसे आन मग त्याहुनी आधी कोण प्रमाणी प्रमाण नोहे राम. ऐसे जाणोनिया श्रीरामाते श्रीराम राजाजी आमुते आमई अभिषिंचिला चित्ते जाण निश्चिते पूर्वीच. त्या अभिषेकांची सत्यता घरोघरी हेची कथा श्रीराम राजाजी तत्वता जनी वार्ता राम राजाची. प्रात अभिषेकी रघुनाथा सुमुहूर्त 16 वेदयुक्त तोही पावावया उल्हासयुक्त रामानुगत सर्वस्वी. ऐसे बोलता सकळा त्याची वाक्ये सुमनमाळा राये आवडी घातली गळा पुत्र 16 उत्साहो. दशरथ बोले हर्ष निर्भर वशिष्ठ वामदेवादी ऋषीश्वर तुमई अवतारा समग्र निज निर्धार अभिषेक. चैत्र मासाती पवित्र वसंते वन शोभा विचित्र गुरुपुष्य शुभ नक्षत्र श्रीरामचंद्राभिषेक. ऐसा माझा निज निर्धार तुम्हास मन मानेल साचार तरी प्रातकाळी श्रीरामचंद्र तुमई समग्र अभिषेका. ऐकोनी रायाचे उत्तर राजे प्रजानी नगर जन मने वचने राजा रघुवीर आमय साचार अभिषिंचला. ऐसे बोलोनी समग्र उल्हासे करीती जय जयकार नादे कोंदले अंबर शब्द सर्वत्र सुखी गरजे. नादे सुकेशी सुलीन होता अवघे बैसले हर्षयुक्त ते वेळी उठवनिया दशरथ अभिवंदित सद्गुरुसी. वंदोनी वशिष्ठाचे पाये मने रामाभिषेका पाहिजे काय ते सांगावया पाये सामर्थ्य आहे तुझपाशी. राजे प्रजा प्रधान युक्त मज सगट समस्त आमय तुझे आओ आज्ञांकित तुमई रघुनाथ अभिषेकावा. ऐकोनी रायाचे वचन वशिष्ठ उठिला संतोषून अवलोकिती सभेचे जन ठेले उठून कृतांजली. देशोदेशीचे भूपती मुकुट कुंडले छत्रपती राये आणले अभिषेकार्थी ते ते नरपती अवदाराम. पूर्व पश्चिम नरपती उत्तर राजे चक्रवर्ती दक्षिण दिशेचे भूपती आले रघुपती अभिषेका.
पर्वतवासियाचे पर्वती मलच्छ राजे नेनो किती दीप दीपींचे भूपती आले गडपती गडपाळ. देखोनी श्रीराम साटोप भार्गव जयांचा प्रताप तेने दाके सकळे नृप आपे आप आले. तेही राजे अवघे जाण करावया वशिष्ठ वचन ठेले अंजली पुट जोडून सावधान वचनार्थी. वशिष्ठ मुखीचे वचन काय देईल ज्ञापन ते ते करावया सावधान नृप संपूर्ण वचनार्थी. कै देशो देशिक प्रजा प्रधान सकळिक वशिष्ठ वचनाचे चातक रघुकुळ टिळक अभिषेका. समस्त देखो नि सावधान वशिष्ठ बोले आती गर्जुना अवघे आणा उपाय पटपूजन रघुनाथा. शतानुशत कुंभ स्वर्णे नाना रत्नी परिपूर्ण राया ही आणावे आपण पटपूजन रघुनाथा. श्वेतवारू श्वेतहस्ती श्वेत चामरे घेऊन हाती दशरथादी सकळ नरपती पूजे प्रती उभे असा. प्रजा प्रधान देशो देशिक ती यथा अनुशक्ती देख आणावे जी निज कनक कुळ टिळक पट पूज्ये. सपुच्छे सनक याग्र चर्म स्वर्ण श्रृंगी वर्षोत्तम छत्र चाम पांडुर मनोहर अति उत्तम नावे. प्रातकाळी सुमुहूर्त जे जे उपचार यदयुक्त ते ते आणावे समस्त अभिषेकार्थ श्रीरामा. ब्राह्मणा द्यावे निमंत्रण उत्तम निपजवावे मिष्टान्न सर्व कर्मी ब्राह्मण भोजन नित्य निर्विघ्न कार्यार्थी. रथ गजवाजी सालंकार सैना श्रृंगारावी विचित्र देवालवे अति पवित्र राम मंदिर श्रृंगारा. स्वय वशिष्ठे ऐसी आज्ञा दिदली समस्तासी ते ते कार्य शीघ्रतेसी अति उल्हासी पै केले. वैकुंठीची पूर्ण प्रतिभा राम मंदिरी आणिली शोभा चैतन्य तेजे मिरवे सभा लाजे उभा कैलास. देवालय मुळारंभा सो प्रकाशे प्रकाश गरवा चिदानंदे शोभे शोभा गर्भी पद्मनाभा महापूजा. राजमंदिरी आघात थोरी ध्वजा पताका प्रसादी प्रसाद शिखरी महोत्सव घरोघरी द्वारोद्वारे रत्नदीप राजांगणी वाडे कोडे कुंकुम चंदनाचे सडे नाना रंगमाळा चौकडे लाजे त्यापुढे वसंत. राजसभा शोभायमान शोभेसी नंदनवन शरण लोटांगणे ये चित्र रथवन विराजमान श्रीरामे. वैकुंठीचा श्रीराम राहो त्यांच्या अभिषेकी उत्साह वैकुंठी सर्व समुदाय आला पाहो अयोध्येसी. दास दासी नगरजन राजे सैना प्रजा प्रधान वस्त्री भूषणे शोभायमान वैकुंठ भुवन समशोभा. राजभित्ती दोही हरी शोभा शोभे नाना कुसरी ध्वजा पताका श्रृंगारे चरे रचल्यावळी दीपमाळा. कस्तुरी चंदन कर्दमयुक्त मार्ग शिंपिले सुवासित वासे वसंत होतसे मूर्छित श्री रघुनाथ निज शोभा. हाटवटिया भागी दोही चिद्रत्ने जडित शोभा पायी हरिकीर्तन ठाई ठाई गर्जती देई हरिनामे. मकरे सोबती कुसरी मुक्त फळांच्या हरी सुमनमाळा चतुरांकुरे द्वारोद्वारे तोरणे पूर्ण कळस द्वारोदारी सदीप शोभा तयावरी गुडिया उभविल्या घरोघरी नरनारे उत्साह. कोठे अभिषेकाची वार्ता कोठे करती राम कथा एका अत्यंत एकाग्रता श्री रघुनाथा पाहूया. निजनगर शोभायुक्त सकळ जन उल्हासत ते देखोनी श्री दशरथ झाला शशंकित निजमनी. श्रीरामाभिषेकाचा सोहळा मी काय देखीन आपुल्या डोळा हे भाग्य दुर्लभ कपाळा म्हणून डोळा अश्रू आले. पाचारोनी श्रीरामासी गुहे सांगे तयापासी म्हणे प्रातकाळे गुरु पुष्यासी तू युवराज्यासी अंगीकारे. एरे चरणी ठेविला माथा तवा गैवरू आला दशरथा एक बापा श्री रघुनाथा गुहे तत्वता सांगेन. तुझे अभिषेकाचा निर्धार जय पासोनी केला साचार तै पासोनी ग्रह क्रूर गगनी अतिउग्र भासती. माझे राशी शनेश्वर सांगती ज्योतिष वीर नर तोही लागत अति क्रूर पीडा दुर्धर तयाची.
माझी जे का जन्म नक्षत्र तेथे वक्री भौम शनेश्वर तयासी मिनली अतिचार अतिसत्वर गुरु देखा. मर्ग नक्षत्री माझी उत्पत्ती पुनर्वसूसी तुझ जन्म प्राप्ती दोघास दिसताये ग्रह गती जाण निश्चिते रघुराजा रघुनाथा. सूर्योक्त राहू रोहिणीसी केतु वैसलासे विशाखेसी ते दोघे वैरी सूर्यासी रवी रोहिणीसी ग्रासू पाहती. मर्ग मिथुन माझी राशी बारावा रवी राहू वर्षवासी क्रूर ग्रहगती दिसे आयसी विनाशासी निजमुळ. शनी भौम दोन्ही वक्री तेथेची गुरुवाला ती चारी हे क्रूर माझे राशीवरी तेची रामचंद्री बारावे. अनेक एक सुचिन्ह म्या देखिले दुष्ट स्वप्न पुढील बाणे वाढिले संपूर्ण नेणे नेणे झडपून घारीने नेले. अश्व आभ्रे विनाती बोभाटे विजा पडती आती नेटे जीव जाओ पाये कडकडाटे येणे उद्भटे आती निपांतो. सहित मेरू कुळांचळ भूकंप झाला ती प्रवळ श्रीरामा या चिन्हाचे फळ जाण केवळ अनिष्ट. या चिन्हाचा निज विलास राजे भ्रंश का वनवास अवश्य होय जीवन नाश परम त्रास सुरदासी. या लागी गा रघुनाथा यो राज्याभिषेकता अंगीकारी अति शीघ्रता प्रात पुष्यता साधोनी. श्रीरामने आज्ञा प्रमाण म्हणून वंदिले वंदिले चरण राये संतोषोनी जान पाठविला आपण निजधाम. रामे पुसोनी नरपोरा ला कौसल्येच्या निज मंदिरा. हेरी देखोनी श्रीरामचंद्रा नो नयनद्वारा निवाली. श्रीराम सांगे कौसलेसी प्रातकाळी राज्यासी राये नेमिले अभिषेकासी तेने उल्लासी कौसल्या. श्रीराम राज्याभिषेक तेने कौसल्येसी परमहारिक भोंब गोभू क्षोभांबरे कनक युप्रानेक देती झाली. हरिके झाला लक्ष्मण त्यासी राम बोलिला पण माझे राज्य ते तुझे जाण मी तुपना नाही. गोडी गुळाचा विवेक नावे दोन सो स्वरूप एक तैसी आम्हा तुम्हा देख सर्वदा एके सर्व कर्मी. जैसा जीवानी प्राण तैसे रामाने लक्ष्मण ऐकोनी श्रीरामाचे वचन.
केले लिंबलोन कौशल्ये सौमित्रेसी आल्हाद पूर्ण तिने देखोनी राम लक्ष्मण ओवाळोनी दोघे जण हरिके आपण धन वाटी. श्रीरामासी लोटांगण घालोनी लक्ष्मण तुझे सेवेचे सुख संपूर्ण यास प्रमाण चरण तुझे. श्रीरामा तुझे सेवे विन त्रिलोक्याचे राजे पूर्ण ते मज ब्रह्मस्वा समान तुझी आन वाहतसे. ऐकोनी लक्ष्मणाचे वचन रामे दिदले आलिंगन म्हणे तू जीवलग संपूर्ण सखा सज्जन सर्वस्वे. या उपरे रघुनंदन कौशल्या सौमित्रेसी नमन करोनी लक्ष्मणाची बोळवण. स्वधामा पण येता झाला. प्रातकाळी अभिषिंचन राम सीतेसी उपोषण सांगावया वशिष्ठ श्रेष्ठ पूर्ण राय आपण पाठविला. सद्गुरु आला निज भवनासी श्रीराम अत्यंत उल्हासी लोटांगण घालोनी तयासी मग पायासी लागला. पूजा मधुपुर कवितान सालक्रंत शतगोदान देवोनी केले चरण क्षाळन तीर्थ प्राक्षण केले रामे. ते वेळी वशिष्ठ आपण करविले पुण्याहवंचन श्रीराम सीतेसी उपोषण केला संपूर्ण संकल्प. अभिषेकार्थ होमी दान होम शेष घृत प्राशन कुशास्त्रनी भूमिशयन दोघा लागून करविले. वशिष्ठ सांगे रायापासी प्रातकाळी अभिषेकासी उपोषण श्रीराम सीतेसी कुशास्त्रनी भूमिशयन. राजा वशिष्ठासी करी नमन म्हणे केल्या रामासी अभिषिंचन ऋणत्रयापासून मी उत्तीर्ण सत्य जाण गुरुवर्य. वशिष्ठ बोले आल्हादेसी श्रीराम राज्याभिषेकासी स्वर्ग सुख राया देखसी वाख्या उल्हासी दशरथ राज्याभिषेक रघुनाथा तेणे इंद्रादिदेवा समस्ता मांडली से कल्पांत चिंता तिही विधाता प्रार्थिला. श्रीरामाभिषेकासी विघ्न घरचे घरी उपजेल पूर्ण ते युक्ती सांगेल चतुरानन. दसवदन वधार्था एका जनार्दना शरण ब्रह्मरसे नवरस संपूर्ण विघ्ने सुखावे रघुनंदन. ते निरूपण अवधारा.
श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे अयोध्याकांडे एका कार्तिकाया श्रीरामाभिषेक प्रारंभो नाम द्वितीय अध्याय. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. हरि हरी. श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय राम. हरि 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 ओम तत्सत हरि ओम तत्सत हरि ओम तत्. शांती शांती शांती.